सुंदर वादळ ग्रुप वरवे, तीन ला शिवरेकर आहेत, चार ला सासवडकर आहेत. गाड्या सुटल्या आणि या मैदानातील सेमी फायनल एक सुटला. एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतं पहिल्या सेमी मध्ये गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अटी तटीची लढत, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
लखपतीकडे वाटचाल सुरू झाली. पहिला गुलालाचा मानकरी कोण सगळ्यांनीच बघितलं. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. एस टी सीच्या कॅमेऱ्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं
जनसामान्यांच्या नाडीवरती बोट ठेवणारं व्यक्तिमत्व आज आपल्याला दादांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये बघा कशी काटा किर्रसी लढत चालू आहे. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. कोण होतोय दुसऱ्या सेमी मध्ये फायनलचा पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत अटी आणि तटीची लढत झाली. निकाल गेला पंचांकडं. कुणी बाजी मारली शेवटच्या क्षणाला बघा.
शेठ नावरकर सोनगाव बारामती यांचा या ठिकाणी सोनगाव सातारा यांचा या ठिकाणी तेजापाल आणि त्या हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी रणजित शेठ घेसरे यांचा सोन्या.
सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होणार सेमी तीन मध्ये फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
त्यानं बऱ्याच मैदानात सिद्ध करून दाखवलं होतं, परंतु गुलाल नशिबी लागत नव्हता. आज करून दाखवलं. असा हा या ठिकाणी जोड पाला आणि फायनल साठी पात्र ठरला. अतिशय सुंदर जादू.
पाखऱ्या तीनशे दोन बैलाचे मालक अक्षय सेठ धावले सांगवीकर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सुद्धा सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, सुटला या मैदानातील सेमी चार सुटला. सेमी चार मध्ये सुंदर आणि अटी तटीची लढत पाहायला मिळते. कोण होते सेमी फायनल चार मध्ये गुलाला साडी पात्र? अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. इथं काही घडू शकतं. शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर आणि अटी तटीची लढत झाली. बघा कशा लढती पाहायला मिळत आहेत प्रत्येक सेमीमध्ये. खरोखर माणसांच्या छातीचं ठोकं वाढवणारी लढत पाहायला मिळाली सेमी चार मध्ये. पायावरती लक्ष द्या, पट्टी कुठे, आपला पाय कुठे. सुटला, सुटला या मैदानातील सेमी पाच सुटला.
लढत झाली, पड्याल होते कात्रजकर आणि आड्याल होते गराडे बावधनकर. दोघांच्यात काटा किर्र अशी.
ऐकायला येतंय का? एक नंबर तासातले सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये काटा किर्रसी लढत चालू झाली. कोण होतय सहाव्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र? बघा बैल कशी पळतात, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. अटी आणि तटीची लढत आहे, अतिशय सुंदर आणि सनीच.
काय झालं? मालकाला या ठिकाणी परत उभारी देतायत दोनही बैल. शेवटच्या क्षणाला हात चलाकी कोणी केली, निकाल गेला पंचांकडं.
विक्रमशेठ चव्हाण तांबवे तांबवेकरांचा सुंदर पाहला, सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली.
सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी पात्र? पड्या लारा पळतोय, अतिशय सुंदर आणि काटा कीर अशी दोन गाड्यात लढत झाली. दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान या ठिकाणी आयोजित केलं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील आठ सुटला. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बाक्याडोंचा आणि सर्जाचा निर्विवाद वर्चस्व. लढत झाली.